पावसाळी अधिवेशनामध्ये सध्या विरोधक विरुद्ध सत्ताधारी कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून आमने सामने येत आहेत. विधानसभेमध्ये मंत्री shambhuraj desai आणि आमदार आदित्य ठाकरेंसह वरुण सरदेसाई यांच्यात जोरदार राडा झाला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटलांनी छाती ठोकत आदित्य यांच्यासह वरुण सरदेसाईंना जशास तसं प्रत्युत्तर दिलं. बघूया नेमकं काय घडलंय.
अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा सामना पाहायला मिळाला. मंत्री shambhuraj desai आणि आमदार आदित्य ठाकरेंसह वरुण सरदेसाई यांच्यामध्ये जोरदार राडा झाला. मुंबई वांद्रे परिसरातील झोपड्यांचा पुनर्वसन रखडल्यामुळे आमदार वरुण सरदेसाई यांनी लक्षवेधी मांडली. यावर उत्तर देताना मंत्री shambhuraj desai यांनी मविआ सरकारकडे बोट दाखवत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार? मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. दोन हजार सतरा पासनं या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम-, आम्ही एन ओ सी मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढं.
चला, नाही नाही, खाली बसा, खाली बसा.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा, मंत्री महोदय माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा
कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस?
हम्म
उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीसला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय,
इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय? जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला चला, ठीक.
आम्ही तर हेच सांगतोय, आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात, ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
आदित्य ठाकरेंसह वरुण सरदेसाईंनी मंत्री शंभूराज देसाईंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे यानंतर मंत्री गुलाबराव पाटील देखील मंत्री शंभूराज देसाईंच्या मदतीला धावले. लाच काढण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? तुम्ही जन्मताच शिकले का? असा सवाल गुलाबराव पाटील यांनी उपस्थित केला.
उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे.
तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे अध्यक्ष महोदय? हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या.
की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते. त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर, कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
चाल.
वांद्रे परिसरात बेचाळीस एकर जमीन डिफेन्स लँड संरक्षण विभागाची मालकी असल्यानं नऊ हजार चारशे त्र्याऐंशी झोपड्यांचं पुनर्वसन अजूनही रखडलंय. यावरून वरुण सरदेसाई यांच्यासह आदित्य ठाकरे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत तुम्ही काय केलं या संदर्भात सांगा, असा सवाल मंत्री शंभूराज देसाईंनी उपस्थित केला.
नुसतं थातूर मातूर उत्तर द्यायचं, हमरातुमरीवर यायचं, एकोणीस ते बावीस काय झालं? अरे तुम्ही पण त्याच मंत्रिमंडळात होतात, निर्लज्जपणे काय उत्तर देता तुम्ही असं? आम्ही कुठेही राजकारण न करत असताना आम्ही काय सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी लवकर बैठक घ्यावी आणि ठोस उपाययोजना याच्यावर करावी. मग आमचं तुमचं ह्यावेळी त्यावेळी काढण्याची काय गरज होती? आणि ह्याच्यावरनं आपण पाहतोय सगळे चिडले आणि हा वेलमध्ये आलेले. पण कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षातून खास करून एशंशी गटाने सिरियसनेस दाखवा. जर मुख्यमंत्री महोदय स्वतः येऊन उत्तर देत असतील, लक्षवेधींची उत्तर देत असतील, प्रश्नोत्तराच्या तासात येत असतील, मग एशंशी गट एवढा नॉन सिरियस काय? हे विधान भवन काय त्यांना मजा मस्ती वाटते का, मस्करी वाटते का? का गायब होतात ते?
हे पुनर्प्रश्न केल्याच्या नंतर त्यांना एवढा काही राग आला की मग तुम्ही काय केलं ना आम्ही काय केलं, आणि ते पुढे जे काही बोलत गेले हे त्यांनी स्वतः जे शासनाकडनं छापील उत्तर येतं ह्याचाच शंभर टक्के विरोधाभास केलेला आहे. त्या माझा सरळ सोपा प्रश्न आहे, मंत्री महोदयांना याच्यामध्ये आम्ही कुठल्या पक्षाचं नाव घेतलेलं, काय केलेलं, आम्हाला उत्तर मिळाली पाहिजेत. प्रत्येक वेळी राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काय केलं आम्ही काय केलं, एकोणीसला हे झालं ना बावीसला हे झालं, हे अपेक्षित नाहीये.
विशेष म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा आमदार अनिल परब आणि शंभूराज देसाई हमरी तुमरीवर उतरल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शंभूराज देसाईंनी बाहेर ये तुला दाखवतो अशा भाषेत परबांना धमकी सुद्धा दिली. तर त्याच दिवशी विधिमंडळाबाहेर आमदार वरुण सरदेसाई यांना नीलम गोऱ्हेंच्या सुरक्षा रक्षकांचा धक्का लागल्यावरून वादावादी बघायला मिळाली. आणि आता पुन्हा एकदा दोन्ही शिवसेनेचे नेते एकमेकांना भिडले. Bureau report, Pudhari news.